विश्वासार्ह दागिन्यांची, सुबक कलाकुसरीची, बावन्न कशी सोन्याची परंपरा चार पिढ्यांची एम व्ही एम ज्वेलर्स. सण समारंभात शोभा वाढवणारं, कोणत्याही कार्याला सोन्याचा साज देणारं, सोन्यासारख्या माणसांचं सोनेरी दालन म्हणजेच Messrs Mallappa Veerappa Majti jewellers. M V M jewellers. प्रत्येक दागिना म्हणजे एक सुबक कलाकृती जी आपल्या पर्सनॅलिटीला बनवेल अत्यंत रुबाबदार आणि वजनदार. विविध आकर्षक डिझाईन्समधले सोन्या चांदीचे दागिने असंख्य व्हरायटीमध्ये उपलब्ध. चांदीच्या दागिन्यांचं स्वतंत्र प्रशस्त दालन. सोने खरेदी आणि दागिन्यांच्या मजुरीवर भरघोस डिस्काउंट. आजच भेट द्या आमच्या प्रशस्त शोरूमला आणि खरेदी करा आपला आवडता दागिना. M V M jewellers, Lakshmi market समोर, फायर ब्रिगेड शेजारी, मिरज. फोन शून्य दोनशे तेहतीस दोनशे बावीस अडतीस शून्य सात आणि मोबाईल नव्वद अकरा चाळीस एकोणनव्वद बारा. M V M jewellers.
लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, मोतिन लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कही न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. अष्टौ सिद्धि दासी संकट को भैरी, विघ्न विनाशन मंगल मूरत अधिकारी. कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, गंडस्थल मद मस्तक झूले शशि बिहारी. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भाव भगत से कोई शरणागत आवे.